मालेगाव शहरातील सर्वाधिक गजबजलेल्या लोंढा मार्केट व्यापारी संकुलात भर दिवसात सात लाख ऐंशी हजाराची चोरी, चोरटे सीसीटीव्हीत कैद. मालेगाव येथे लोंढा मार्केट व्यापारी संकुलातील रेडीमेड कपड्यांच्या दुकानात खरेदी करण्यासाठी गेलेल्या तरुणाच्या स्कूटीच्या डिक्कीतून दोघा चोरट्यांनी मोठ्या शिताफीने सात लाख ऐंशी हजार रुपये घेऊन पोबारा केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला असून हा चोरट्यांच्या तपासकामी छावणी पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. मालेगाव व परिसरात चोऱ्या व घरफोडीचे प्रमाण वाढत आहे. शेतकरी शेखर देवराम पवार वय अठ्ठावीस राहणार तळवाडे हा तरुण स्वतःच्या शेतमालाचे पैसे बँकेतून काढण्यासाठी आला असता तरुणाने ॲक्सिस बँकेतून सात लाख ऐंशी हजार रुपये काढून आपल्या गाडीच्या डिक्कीत ठेवून तो कामानिमित्त सोयगाव येथे जाऊन नंतर लोंढा मार्केटमध्ये मुलांना कपडे खरेदी केले करण्यासाठी गेले असता त्या दुकानासमोर आपली टू व्हीलर लावून दुकानात गेला असल्याचे लक्षात घेताच दोघा चोरट्यांनी संधी साधत गाडीची डिक्की उघडून सात लाख ऐंशी हजारची चोरी करून रोकड लंपास केली. जेव्हा तो तरुण दुकानाच्या बाहेर आल्यावर डिक्कीत पैसे नसल्याचे लक्षात येताच शेखर पवार हे घाबरले व पैसे शोधू लागले. पैसे चोरी झाल्याचा प्रकार लक्षात येताच त्यांनी छावणी पोलिसात धाव घेऊन पोलिसात तक्रार दाखल केल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळाली आहे. छावणी पोलिसांनी या चोरीची तक्रार दाखल करून लोंढा मार्केटमध्ये जाऊन तपास केला असता लोंढा मार्केटमधील C C T V footage check केले असता त्यामध्ये दोन तरुण चोरटे दिसून आले आणि त्यात एकाने तोंडावर रुमाल बांधलेला दिसून आला तर दुसरा बाजूला उभा राहून डिक्की खोलून रक्कम पोबारा करण्याचे चित्र सीसीटीव्हीत कैद झाले असून या प्रकरणाचा पुढील तपास छावणी पोलीस करीत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी मालेगाव प्रतिनिधी गणेश शिंदे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.